आज प्राथमिक आरोग्य केंद्र बाभुळवाडी येथे प्रौढ BCG लसीकरण ह्या मोहिमेचा शुभारंभ होत आहे. या मोहिमेच्या निमित्ताने इथे उपस्थित नारायणगाव येथील ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष, आमचे नेहमीच मार्गदर्शक असणारे, त्याचबरोबर रुग्ण कल्याण समिती सदस्य असणारे रवी नाना पाटे, उपाध्यक्ष डेरे बाबा, सर्व माझा स्टाफ, सुपरवायझर आणि आजचे तुम्ही लाभार्थी.
हॅलो. नाही ना.
तर आतापर्यंत आपण BCG हे नाव ऐकलं तर आपल्याला लहान मुलांचं लसीकरण हेच आठवायचं.
नाही ना.
नुकत्याच जन्मलेल्या बाळाला आपण BCGची लस देत आहोत. तर ही जी लस आहे ही TB पासून होणाऱ्या आजारासाठी बचाव करण्यासाठी आपण लहान मुलांना दिलं जातंय.
स्टेशनच करायला. हा.
परंतु सरकारच्या असं लक्षात आलं की हे जी BCG लस आपण लहान मुलांना देतो ती पूर्ण आयुष्यभर आपलं प्रोटेक्शन करत नाही. कारण TBचं प्रमाण, कारण एक तरी कुणी आपल्या कुटुंबातील असेल किंवा जवळपासचा असेल त्याला TB कधी ना कधी झाला हे आपण ऐकतोच. मग आपण जर BCG लस घेतोय तरी पण TB का होतो? तर याचं जे प्रोटेक्शन आहे, याचं जे संरक्षण आहे ते काही काळाने कमी कमी होत जाते. मग हे पुन्हा आपल्याला संरक्षण मिळावं म्हणून ही BCG लस सरकारने ज्येष्ठ नागरिकांसाठी आणि अडल्ट म्हणजे प्रौढ व्यक्तींसाठी आणलेली आहे. प्रौढ व्यक्ती म्हणजे 18 वर्षापुढील व्यक्ती. 18 वर्षापुढील व्यक्ती या लसीकरणासाठी पात्र आहे. परंतु आपण जर बघितलं तर भारतामध्ये खूप जास्त लोकसंख्या आहे. 18 वर्षापुढील पूर्ण लोकसंख्येला जरी आपण डोस द्यायचा म्हटलं तरीही आपल्याला लस पुरणार नाही. म्हणून त्यातही ज्यांना जास्त गरज आहे अशा काही कॅटेगरी केल्या, असं काही वर्गीकरण केलंय आणि त्या लोकांना आपण ही लस देणार आहोत. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे येतात ते ज्येष्ठ नागरिक, 60 वर्षापुढील सर्व व्यक्ती, 60 वर्षापुढील व्यक्ती जो ज्याला काही आजार असू अगर नसू, ह्या सगळ्या व्यक्तींना आपण ही लस देणार आहोत. त्याच्याबरोबर 18 वर्षापुढील व्यक्ती का जी धूम्रपान करते, सिगारेट ओढते, विडी ओढते, तिला आपण ही लस देणार आहे. त्यानंतर 18 वर्षापुढील जिला मधुमेह आहे, डायबेटीस आहे, अशा व्यक्तीला आपण ही लस देणार आहोत. त्याचबरोबर 18 वर्षापुढील व्यक्ती का जिच्या घरामध्ये कोणी ना कोणी TBचा पेशंट आहे, 2021 जानेवारीपासून कोणी ना कोणी TB बाधित पेशंट आहे, अशा त्याच्या सहवासात येणाऱ्या व्यक्तींना आपण ही लस देणार आहोत. मागच्या 5 वर्षामध्ये जर कोणाला TB झाला असेल तर त्याची प्रतिकारशक्ती कमी झालेली आहे, त्या व्यक्तीलाही आपण ही लस देणार आहोत. अशा प्रकारे एकूण 6 ग्रुपला 6 वर्गीकरण केलेल्या लोकांना आपण ही लस देणार आहोत. आमच्या आशा वर्करने मागच्या 2-3 महिन्यापासून सर्वे करून सगळे तुमच्या घरोघरी जाऊन नावं घेतलेली आहेत का या लसीकरणासाठी कोण व्यक्ती पात्र आहेत, कोण व्यक्ती पात्र नाहीत. आणि याच्याही पुढे जाऊन हा पूर्ण भारतभर कार्यक्रम सुरू नाही, भारतामधले पण काही ठराविक निवडक जिल्हे त्यांनी निवडलेत आणि त्यात आपल्या पुणे जिल्ह्याचा समावेश आहे. आणि आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये हे आपल्याला एक संधी मिळाली आहे का आपण लसीकरण स्वतःचं करून घ्यावं. आज जर तुमची संमती असेल तरच आम्ही तुम्हाला ही लस देणार, जर तुमची संमती नसेल तर बळजबरी करून सरसकटपणे असं लसीकरण होणार नाही. त्याचबरोबर जर कोणी खूपच जास्त आजारी असेल, ज्याला कोणाला काही कॅन्सरची औषधं चालू आहेत, दुसरं काही प्रतिकारशक्ती कमी करणारी औषधं चालू आहेत, कोणी HIV बाधित आहे, एखादी गरोदर महिला आहे, अशा व्यक्तींना आपण ही लस देणार नाही.
त्यामुळे तुमचं कन्सेंट, तुमचं संमती घेऊन आपण हे लसीकरण करणार आहोत. हे लसीकरण आता ज्येष्ठ नागरिक याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात येणार आहेत, त्यामुळे प्रत्येकाला इथं PHC मध्ये येणं किंवा उपकेंद्रामध्ये येणं शक्य नाही. त्यामुळे तुमच्या घराच्या जवळ आपल्याकडे जी सगळी काही गावं येतील, उपकेंद्र येतील, त्या गावांमधल्या अंगणवाडीमध्ये आपण ही लसीकरण सत्र उद्यापासून सुरू करणार आहोत. तर आज आपण हा छोटेखानी समारंभ इथे आयोजित केला आहे. आता कोविडमध्ये आपण लस घेतली, कोविडमध्ये आपण कोविशिल्ड, कोवॅक्सिन अशा वेगवेगळ्या प्रकारच्या लसी दिल्या, तर लोकांमध्ये त्यामध्ये काही गैरसमज आहेत का ह्या लशीने माझे सांधे दुखले, या लशीने मला अशक्तपणा आला, ही लस घेतल्यापासून मला असंच झालं. त्यामुळे थोड्याफार प्रमाणामध्ये BCG बघण्याचा दृष्टिकोन बदलू शकतो. आम्ही जेव्हा सर्वे केला तेव्हा काहींचा होकार आहे, काहींचा नकार आहे, परंतु BCG ही लस आपण नुकत्याच जन्मलेल्या बाळाला पण देतोय. म्हणजे झाल्या झाल्या पहिली जी लस दिली जाते ती BCG असते, ही एवढी सुरक्षित आहे. त्यामुळे कोणाला याच्यापासून काही धोका होईल, काय मला काही त्रास होईल असं कुणी मनामध्ये काही शंका बाळगण्याचं कारण नाही. उलट एक चांगलं आपल्याला भविष्य काळामध्ये आपली प्रतिकारशक्ती कमी झाली वयानुसार तर आपल्याला हा आजार होऊ नये म्हणून आपल्याकडे एक शस्त्र मिळतंय, त्याचा आपण नक्की सगळ्यांनी उपयोग करून घ्यावा. याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही. जिथे इंजेक्शन देणार तिथे छोटीशी पुळीसारखं आपल्याला येणार आहे, त्याला काही दाबायचं नाही, चोळायचं नाही, त्याला काही लावायचं नाही, काही नाही, आहे तसं सोडून द्यायचंय. बाकीच्या इंजेक्शन सारख्याला काही कणकण येणार, थंडी ताप येणार, काही नाहीये. त्यामुळे पूर्णपणे सुरक्षित अशी लस आहे. आणि तरी एक ते अगदी लाखो हजारोमध्ये एखाद्या कोणाला काही झालं तर आपल्याकडे त्याची पूर्णपणे तयारी असणार आहे. परंतु नुकत्याच जन्मलेल्या बाळाला आपण लसीकरण करतोय, त्याला कधीही कोणाला आतापर्यंत BCG reaction आलेली ऐकूयात नाही. त्यामुळे मनामध्ये कुठलीही शंका न बाळगता आपण स्वतःही लसीकरण करून घ्यावं. आणि ज्येष्ठ नागरिक संघाच्या माध्यमातून माझी विनंती राहील का तुमचे जेवढे सभासद असतील, त्यांचे जे घरचे असतील, तर सगळ्यांनाही आपण याचे नक्की लस घेण्यासाठी प्रवृत्त करावं. आमचे आशा वर्कर घरोघरी जाऊन जेव्हा सत्र असेल तेव्हा माहिती देणारच का तुम्ही या ठिकाणी सत्राला या, परंतु उगाचच त्याचा काही मनामध्ये भीती किंवा बाऊ न बाळगता आपण सर्वांनी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये या लसीकरणाला आम्हाला साथ द्यावी. तुम्ही सगळेजण आलात, आजच्या पहिल्या सत्राचे आज सगळे तुम्ही मानकरी आहात, त्याबद्दल तुम्ही थांबलात, आमचं म्हणणं ऐकून घेतलं, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. पाटे नाना, डेरे बाबा हेही इथे आले, त्यांचेही मी आभार मानते. आणि यासाठी शुभेच्छा रमेश नाना पाटे यांनी द्याव्या अशी मी त्यांना विनंती करते.
आज आपण सुद्धा ज्येष्ठ नागरिक संघातर्फे हे कॅम्प घेणारच आहोत, पण आज जे आपण तुम्ही आलात मानाचे मानकरी म्हणून BCG लसची, तर त्याचा सुद्धा आपण तुम्ही अनुमान करू नये आणि कुठली शंका मनात न ठेवता याच्यात आपण सहभागी व्हावे. आपणच सहभागी होऊ नये तर आपल्या घरच्यांना, आपल्या शहरातल्यांना, आपल्या गावातल्यांना सुद्धा याच्या प्रवृत्त करावं आणि त्यांना BCG घ्यायची तो त्यांनी हे करावं अशी मी आपल्याला ज्येष्ठ नागरिक संघातर्फे आणि या प्राथमिक आरोग्य केंद्रातर्फे आणि या स्टाफतर्फे आपल्याला विनंती करतो आणि थांबतो.
धन्यवाद साहेब.